कोण जबाबदार आहेत आणि नेमकं ह्या विषयामध्ये पालिकेने काय हलगर्जीपणा केला याची माहिती देण्यासाठीच आजची ही पत्रकार परिषद आयोजित केली. माझ्या समोर 2016 असेल, 2017 असेल, पिकनिकला घेऊन जाताना, सहली आयोजित करताना खाजगी शाळा असतील अथवा महानगरपालिकेच्या शाळा असतील, त्यांनी काय नियम पाळले पाहिजेत याची संपूर्ण नियमावली. या नियमावलीनुसार 2017चा हा शासन निर्णय आहे. पाचवी ते दहावीतील विद्यार्थ्यांना ऐतिहासिक विषयाचे ज्ञान मिळावे, भौगोलिक, सांस्कृतिक व शैक्षणिक गोष्टी प्रत्यक्ष पाहण्यास मिळाव्यात व त्यांची माहिती मिळावी यासाठी एका शैक्षणिक वर्षामध्ये एकाच शैक्षणिक सहलीचे अथवा ग्रामीण पर्यटनाचे आयोजन करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता प्रदान करण्यात येते. याचा अर्थ फक्त भौगोलिक, सांस्कृतिक, शैक्षणिक गोष्टीसाठीच आणि ऐतिहासिक गोष्टी पाहायला मिळाव्यात म्हणूनच तुम्ही कुठलीही शैक्षणिक सहल आयोजित करू शकता. तिथेच फक्त शालेय विद्यार्थ्यांना घेऊन जाण्यास राज्य शासन, खाजगी शाळा असतील, महानगरपालिकेच्या शाळा असतील, याला मान्यता देते. मला हा प्रश्न सन्माननीय आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे साहेबांना आहे. माझा हा प्रश्न सन्माननीय उपायुक्त शिक्षणाच्या खिल्लारी मॅडम यांना आहे. माझा हा प्रश्न शिक्षण अधिकारी यादव मॅडम यांना आहे. इमॅजिका पार्क हे शासनाच्या कुठल्या नियमामध्ये बसतं? इमॅजिका पार्क ही कुठली ऐतिहासिक विषयाचं ज्ञान देणारी गोष्ट आहे? इमॅजिका पार्क भौगोलिक, सांस्कृतिक व शैक्षणिक गोष्टी अशा कुठल्या तिथे घडतात? कुठलं पर्यटन स्थळ आहे की ज्या पद्धतीने इमॅजिका पार्कला आतापर्यंत 10 ते 12 हजार महानगरपालिकेच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना घेऊन गेले शाळा? शिक्षण उपायुक्त काय करतायत? महापालिकेचे आयुक्त, शिक्षण अधिकारी, राज्य शासनाला ह्या नियमाला आपण बगल देऊ का मुलांची सहल इमॅजिका पार्कला काढण्यात आली? एक आठवीचा 14 वर्षाचा मुलगा, त्याचा मृत्यू झालाय, याला जबाबदार कोण आहे? मला मिळालेल्या माहितीनुसार याची कुठलीही टेंडर प्रक्रिया झालेली नाही. आतापर्यंत 10,000 विद्यार्थ्यांना, म्हणजे याच्या अगोदर प्रत्येक टप्प्यामध्ये 1000 ते 2000 विद्यार्थी तुम्ही घेऊन जाताय. हा राज्य शासनाचा नियम आहे. 10 विद्यार्थ्याच्या मागे एक शिक्षक असावा. आपण जर 1000 विद्यार्थ्यांना नेलं तर किती होतात?
100 शिक्षक होते. माझा प्रश्न शिक्षण उपायुक्तांना, त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलंय, कुठल्याही पद्धतीने साहसी खेळ, वॉटर पार्क, ॲडव्हेंचर पार्क असलेल्या ठिकाणी सहली काढण्यात येऊ नयेत. इमॅजिका पार्क हे ॲडव्हेंचर पार्क आहे, हे वॉटर पार्क आहे. इथे जर सहली काढण्यात येऊ नये असं राज्य शासन म्हणतं आणि तरी सुद्धा त्याच ठिकाणी सहली काढल्या जातात. किमान 2-1 कोटीचा खर्च महानगरपालिकेने या सहलीवरती केला. हे सगळं पैशांसाठी चालू होतं. शिक्षण उपायुक्ताला शिक्षण अधिकारी, कंत्राटदार, मुख्याध्यापक आणि शिक्षक हे पाचही घटक याला जबाबदार आहेत. माझी महानगरपालिकेच्या आयुक्तांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून नम्र विनंती आहे, मुळातच या संदर्भात कालच महापालिका आयुक्तांनी त्यांची भूमिका स्पष्ट करायला पाहिजे. कुठल्याही पद्धतीने नको त्या ठिकाणचे आपण बजेट सादर करता आणि त्याचे ट्विटर आणि इन्स्टावरती रील करता, लाजा वाटत नाही तुम्हाला? आणि इतक्या संवेदनशील विषयात महापालिका आयुक्त काहीच बोलत नाहीत. कालच्या घटनेनंतर आपण मीडियाने वाचा फोडल्यानंतर शिक्षण उपायुक्त तिथे जातात. का महापालिका आयुक्त गेले नाहीत? अद्यापर्यंत या विषयावर का बोललेले नाहीयेत? आतापर्यंत या विषयात का कुणाला निलंबित करण्यात आलेलं नाहीये? एक मुलाचा मृत्यू होतो, आयुष सिंग नावाचा, हिंदी माध्यमाच्या शाळेतल्या मुलाचा मृत्यू होतं आणि नवी मुंबईचं प्रशासन ढिम्म आहे. माझी शिक्षण मंत्री दादा भुसे साहेबांना सुद्धा विनंती आहे, या संदर्भात एक चौकशी समिती आपण लावा. महानगरपालिकेच्या शाळा असो किंवा खाजगी शाळा असो, या सगळ्या ठिकाणच्या अशा पद्धतीने हलगर्जीपणा करून शासनाचे नियम पायदळी तुडून होत असलेल्या सहली तात्काळ बंद झाल्या पाहिजेत. इथे सर्वच खाजगी शाळा यांना शैक्षणिक सहलीसाठी इमॅजिका पार्कच असतं. ते बघायचं असेल लोक वैयक्तिक त्यांचे पैसे काढतील आणि जातील. तिथे असलेल्या राईड या 18 वर्षाच्या वरच्या मुलांसाठी आहे, प्रौढ मुलांसाठी आहे. तिथे राईडवर जायचं, त्या मुलांची कुठली सोय करायची नाही.
तो दिवसभर मुलगा तिकडे आहे आणि येतानाच बरोबर त्याला स्ट्रोक आला आणि त्याचा मृत्यू झाला. याचा अर्थ दिवसभर आपण कुठल्या ऍक्टिव्हिटी घेतल्या की ज्याच्यामुळे त्या मुलाला त्रास झाला? सर, 2 दिवस हवामान खातं सांगतंय की उष्णतेची पातळी प्रचंड आहे, तापमान प्रचंड आहे. ही गोष्ट महानगरपालिकेचे अधिकारी, शिक्षण उपायुक्त सन्माननीय खिल्लारी मॅडम, शिक्षण अधिकारी, शिक्षक, मुख्याध्यापक यांच्या लक्षात नाही आली. जर तापमान 38 आणि 40 डिग्री आहे, अशा वेळी आपण त्या रखरखत्या उन्हात सकाळी 10 आणि 11 वाजता, 11 वाजतापासून 4 वाजेपर्यंत त्या उन्हामध्ये राईड घेत बसता, त्या ठिकाणी इमॅजिका पार्कमध्ये जाता. ताबडतोब निलंबन झालं पाहिजे. माझं आयुक्तांना म्हणणं आहे, जर शासनाचे हे नियम आहेत आणि या नियमांना आपण जर हरताळ फासणार असाल, या विषयाची सखोल चौकशी झाली पाहिजे. मृत्यूला जबाबदार असणाऱ्यांचं निलंबन झालं पाहिजे आणि यांच्या पगारातून आणि यांच्याकडून महानगरपालिकेचे जे पैसे यांनी वाया घालवले आहेत, ते 1 करोड असो किंवा 2 करोड असो, या फालतू सहलींवर ते पैसे यांच्याकडून वसूल करा. मुख्यमंत्री असतील, या ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, या नवी मुंबईमध्ये असलेले मंत्री महोदय गणेश नाईक साहेब असतील, माझी आपल्याला सुद्धा विनंती आहे, राजकारणी लोकांची संवेदनशीलता संपत चाललेली आहे, हा लोकांचा समज आहे, तो दूर करा आणि या विषयावर कठोर कारवाई झाली पाहिजे. आज आम्ही विनंती करतोय, पत्रकार परिषदेच्या माध्यमातून शांतपणे ही मागणी करतोय, पुढच्या येणाऱ्या 2 दिवसात जर याच्यावर योग्य ती कारवाई झाली नाही, उपायुक्त, शिक्षण अधिकारी, मुख्याध्यापक आणि शिक्षक आणि जो काही कंत्राटदार, मला कळालंय कोणतरी प्रतीक गायकवाड म्हणून क्लर्क आहे, तोच ऐनकाईन प्रकारे कंत्राटदार आहे. म्हणजे शिक्षण विभागामध्ये असलेले जे क्लर्क आहेत, जे कर्मचारी आहेत, तेच ऐनकाईन प्रकारे कंत्राटदार असतात. तेच हे सहलीचे नियम पायदळी तोडून ह्या सहली आयोजित करतात आणि याच्यातून मलिदा खातात. 21व्या शतकातली महानगरपालिका म्हणायचं, 5700 कोटीचा आपण बजेट सादर करता, हे असले धंदे करण्यासाठी.
एक मुलाचा मृत्यू होतो आणि महापालिका आयुक्त त्याच्यावरती बरं बोलत नाही. 2 आणि 2,500 मुलांना तुम्ही एकाच दिवसात घेऊन जाता, कुठलं मॅनेजमेंट होणार आहे? 2-2,500 मुलांना आपण घेऊन जाताय तर काय नियोजन केलंय, काय प्रिपरेशन केलंय? या सगळ्या मुलांची जाताना पॉलिसी काढली आहे का? त्या पालकांचं काय प्रिपरेशन घेतलंय का? सगळे नियम पायदळी तुडून हे केलंय. शिक्षण उपसंचालक संघवी असतील, त्या संघवी साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे, त्यांना मी विनंती केलेली आहे या संदर्भात योग्य ती कारवाई, ताबडतोब निलंबन, यांच्याकडून पैसे वसूल करणं, कंत्राटदारांपासून शिक्षण उपायुक्त यांच्यावरती गुन्हा दाखल करणं नाही. महापालिका आयुक्त यांना आम्ही पुढच्या दिवसात झोपू देणार नाही, हा सुद्धा इशारा इथे जाता जाता देतो.